नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या HIRKANI'S Learn with Fun ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या सगळ्या मैत्रिणींना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. अ, नवरात्रीनिमित्त बऱ्याच माझ्या मैत्रिणींनी उपवास ठेवले असतील आणि त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांच्या परीक्षासुद्धा नवरात्रीमध्ये आलेल्या आहेत. त्यामुळं आपल्या नवदुर्गांना भरपूर एनर्जी द्यावी लागणार आहे त्यासाठी की नवरात्रीचं सगळं देवीचं करायचं, उपवास असतील तर उपवाससुद्धा करायचे आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं टार्गेट म्हणजे मुलांचा रिझल्ट. मग त्या मुलांच्या परीक्षासुद्धा ह्या काळात आलेल्या आहेत. माझासुद्धा व्हिडिओ बनवायचा त्यामुळेच झाला नाही, कारण मुलांच्या माझ्या परीक्षा होत्या, त्यामुळं वेळ मिळत नव्हता. आता थोडासा रिलॅक्सनेस आलेला आहे म्हणून म्हटलं चला व्हिडिओ बनवूया, कारण आता एक टेन्शन परीक्षा झाल्यानंतर आयांचं आणि आमच्या शिक्षकांचं सुद्धा चालू होतं की आता एक्झाम तर झालेल्या आहेत, आपण तर सगळं शिकवलेलं आहे, मुलांचं सगळं रिव्हिजन करून घेतलेलं आहे, पण आता रिझल्ट काय येतोय, बरोबर? तर ह्याच विषयावर आज मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. एक पिरियड असा गेला ह्या आठवड्यामध्ये की मला फार स्ट्रेस आला एका ठिकाणी की इतक्या मुलांचं करून घ्यायचं. म्हणजे बघा, आई म्हणून आपण एका मुलाचं करून घेतो, पण एका शिक्षकांना एका वेळी जेवढी मुलं आपल्याकडे असतील त्या सगळ्या मुलांची रिव्हिजन करून घ्यायची असते. कोण मागं पडलेलं असेल त्यांना पुढं घ्यायचं असतं, त्यांचं करून घ्यायचं असतं. प्लस जी मुलं पुढं आहेत त्यांना अजून प्रोत्साहन देऊन त्यांचे मार्क्स कसे येतील चांगले ह्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं असतं. त्यामुळे माझी फार तारेवरची कसरत होत होती या काळात, त्यामुळे आणि मानसिक ताण पण वाढला होता. आणि एका पॉईंटला असं झालं की माझं प्रचंड डोकं दुखायला लागलं की मग तेव्हा वाटलं नाही, ह्या टेन्शनसाठी मुलांना शिकवायचं नाही आहे मला. आणि मला वाटतं की पालक म्हणून तुम्ही पण ही कंडिशन फेस केलेली असणार आहे किंवा आत्ता अजूनसुद्धा त्या कंडिशनमध्ये आहात तुम्ही, तर त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. मुळात ह्या सगळ्यामध्ये मला एक प्रश्न असा पडला की आपण मुलांना शिकवतोय कशासाठी? बऱ्याच पालक आयांचा एक अट्टहास मला सारखा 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 कानावर पडला होता की एवढं सगळं करून घेतलंय, एवढं सगळं करून घेतलंय, पण पेपरमध्ये व्यवस्थित लिहिलं म्हणजे झालं, मार्क कमी नाही पडले पाहिजेत काही झालं तरी, बरोबर? मग मला एक सांगा किंवा स्वतःच्या मनाला एक दोन मिनटं व्हिडिओ पॉज करून प्रश्न विचारा की तुम्ही तुमच्या मुलाला नक्की शिकवताय कशासाठी? बघा, तुम्ही तुमच्या मुलाला मुलीला शिकवताय कशासाठी? कुठल्याही माध्यमात तुमचं मूल असेल त्याला शिकवताय कशासाठी? आत्ता जर तुमचं मूल पहिलीमध्ये असेल तर त्या मुलाचा करिअरबद्दल तुम्ही काय विचार करताय, हाही विचार त्याच्यामध्ये करायचा की त्या मुलाचं करिअर आत्ता तुम्हाला काय दिसतंय.
करू शकतोय आपण विचार? मी तरी नाही करू शकत आत्ता ह्या गोष्टीचा विचार, कारण बघा पहिलीत असलेल्या मुलामध्ये अजून इतक्या गोष्टी विकसित व्हायच्या असतात आणि त्या हळूहळू हळू स्टेजमध्ये तो ते काय करत जातो, एक्सेप्ट करत जातो, घेत जातो आणि मग आपल्याला हळूहळू कळत जातं की ह्याचा अभ्यासामध्ये इंटरेस्ट आहे की नाही बाबा ह्याला अभ्यास अजिबात आवडत नाही, त्याला खेळायला फार आवडतं, त्याचा खेळामध्ये जास्त इंटरेस्ट आहे, किंवा ही चित्र खूप छान काढते, ही रांगोळी खूप छान काढते बरं का. मग अशा एक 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 गोष्टी आपल्याला कळत जातात. काही काही पालकांची तर अशी सुद्धा असते की हिला अभ्यास करायला आवडत नाही पण माझ्याबरोबर किचनमध्ये लुडबुड करायला आवडतं, म्हणजे सारखं तू काय बनवतेस मला पण करून बघायचंय, अशी सुद्धा काही काही मुलींची आवड असते. काही काही मुलींना उलटं की आई काय करते ह्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट नसतो, बाबांचं काय पॅशन आहे की बाबा काय करतात आपले, तर त्या गोष्टींमध्ये जास्त इंटरेस्ट असतो. काही मुलांना टेक्निकल गोष्टींमध्ये खूप इंटरेस्ट असतो. मग ह्या गोष्टींकडे तुम्ही किती लक्ष देता? म्हणजे शिक्षण ही गोष्ट फक्त पुस्तक घ्यायचं, वाचायचं, त्याचा अभ्यास करायचा, प्रश्नोत्तर घोकायची, पाठ करायची, ती आहे अशी एक्झाममध्ये लिहून यायची, एवढ्यापुरतीच परीक्षा मर्यादित असते का? एक विचार जर आपण लांबपर्यंत करत गेलो तर बघा परीक्षा हा पॅटर्न मुळात अस्तित्वात का आला? आधी बघा जुन्या काळामध्ये आपण जर ऋषीमुनींच्या काळामध्ये गेलो तर त्यावेळी गुरुकुल पद्धत होती. त्यावेळी काय करायचे लोक की आपल्या मुलांना एका योग्य गुरु बघून त्यांच्या घरी पाठवायचे, तिथं त्या मुलांना राहायचं, त्या विद्या शिकायच्या. मग त्यात गुरुसुद्धा काय करायचे, परीक्षा घ्यायचे आणि त्यातून कुठला मुलगा कुठल्या विद्येमध्ये पारंगत आहे त्याच्यावर फोकस करून एकच विद्या त्याला काय करायचे, पूर्ण ट्रेनिंग करायचं. आपल्याला अर्जुनाचं उदाहरण माहिती आहे ह्या बाबतीत, कर्णाचं सुद्धा उदाहरण माहिती आहे, एकलव्याचं उदाहरण माहिती आहे. मग असं बघा की अर्जुनाला तुम्ही धनुष्यबाणाऐवजी त्याच्या हातामध्ये तलवार दिली असती किंवा गदा दिली असती तर तो एवढा धनुर्धारी झाला असता का हो? किंवा भीमाला गदेऐवजी त्याच्या हातामध्ये भाला दिला असता किंवा त्याच्या हातामध्ये धनुष्य दिला असता, तो एवढा बलश बलशाली झाला असता का? मग जर एवढे मोठे मोठे योद्धे सगळ्याच गोष्टी एकत्र नाही करू शकत तर मग आपल्या मुलाकडून एवढा का अट्टहास आहे की माझ्या मुलाला सगळ्याच विषयामध्ये चांगले मार्क पडले पाहिजेत? मग त्यासाठी मी कुठलाही क्लास लावू शकते, कुठल्याही टीचरकडे जाऊ शकते, कितीही ट्युशन बदलू शकते, पण मी माझ्या मुलाचा निश निश म्हणतात त्याला, की बेस बघत नाहीये, त्या मुलाला इंटरेस्ट कशात आहे हेच बघत नाहीये. बरं, मुलांमध्ये सुद्धा प्रकार असतात, प्रत्येक मूल एका टाईपचं नसतं आणि पालकांना चांगल्या प्रकारे माहीत असतं की आपलं मूल कुठल्या प्रकारचं आहे. एखादं मूल शांत राहून एकाग्रपणे अगदी सिन्सिअरली अभ्यास करू शकतं, त्याची काही तक्रार नसते. प्रश्न या मुलांचा असतो की जे मुलं फार चंचल असतात त्यांना कितीही आपण समजून सांगितलं किंवा आपण शिकवत जरी असलो भरपूर वेळा एखादा मुद्दा तरी त्यांचं लक्ष एका ठिकाणी लागत नाही. सतत ती पेनाशी चाळा करतात, टोपणाशी चाळा करतात, इकडं बघतात, तिकडं बघतात, ह्याला ढोसल त्याला ढोसल. पण ज्यावेळी त्याला आम्ही पॉइंट आउट करतो की तुझं लक्ष आहे का, उठ बघू, सांग बघू, त्यावेळी ते मूल व्यवस्थित उत्तर देतं. भरपूर वेळा असं झालेलं आहे की ते मूल आम्ही बोलवल्यानंतर किंवा त्याला पॉइंट आउट केल्यानंतर व्यवस्थित उत्तर देतं. मग मला सांगा, जर ते मूल इकडं तिकडं बघत सुद्धा तुम्ही जे बोलताय हे आतमध्ये घेत असेल, ऐकत असेल, त्याचं श्रवण चांगलं असेल, म्हणजे त्याला कळत असेल की आपण काय विषय शिकतोय, तर त्या मुलाला असं कसं समजायचं की ते मूल शिकत नाहीये किंवा त्या मुलाचं लक्ष नाहीये. एखादं मूल समोर बघून फोकस करून पण मेंटली तिथं नसू शकतं, फिजिकली दाखवते मी आहे पण मेंटली ते नसेल. आणि एखादं मूल फिजिकली फार इकडं तिकडं डिस्टर्ब होतंय पण त्याचं लक्ष पूर्ण आपल्याकडं आहे किंवा त्याच्या कानाने तो व्यवस्थित श्रवण करतोय की मला काय शिक्षक शिकवतायत हे मला कळतंय. मग अशा मुलांच्या बाबतीत काय प्रॉब्लेम होतो होतो की त्यांचं श्रवण चांगलं असतं, म्हणजे ऐकणं चांगलं असतं, पण त्यांना लिहिताना आहे असं लिहायला जमत नाही. आणि आत्ताच्या शाळांचा हा प्रॉब्लेम असा आहे, स्पेशली कॉन्व्हेंट स्कूल ज्या आहेत तिथले बरेचसे पालक मला हे सांगतात की अगदी ए अँड the हे सुद्धा शिक्षकांना ॲक्युरेट लागतं, करेक्ट लागतं, ते जरी चुकलं तरी मुलांचे मार्क घालवले जातात. मला सांगा, हे शिक्षण आहे का हो? मी मान्य करते की ग्रॅमॅटिकली करेक्ट पाहिजे, पण मुलांच्या कन्सेप्टचं काय? जर तुम्ही मार्क कट करताना कन्सेप्टचा विचार नाही केलेला की ह्या मुलाचा कन्सेप्ट बरोबर आहे, ह्याला समजलंय काय बोलायचंय, what are parts of plant, त्या मुलाने व्यवस्थित लिहिलेलं असेल, त्याला कळलंय की काय काय पार्ट्स आहेत प्लांटचे, तरी सुद्धा फक्त त्याचं स्पेलिंग ए राहिलं लिहायचा राहिला आहे किंवा त्याच्यामध्ये ए अ लिहायचा राहिला आहे, ॲन लिहायचा राहिला आहे, तर मार्क घालवणं हे कुठल्या ह्याच्यामध्ये बसतं, कन्सेप्टमध्ये कुठल्या बसतं मला सांगा. बघा, कॉलेजचे जे प्रोफेसर असतात, म्हणजे आम्ही जेव्हा पेपर चेक करायला बसतो त्यावेळी पेपर चेक करताना पहिली वरची इन्स्ट्रक्शन असायची की मुलांच्या स्पेलिंग मिस्टेक कन्सिडर करायच्या नाहीत, मुलांच्या स्पेलिंग मिस्टेकसाठी मार्क अजिबात कट करायचे नाहीत. मग ज्यावेळी डिग्री डिप्लोमाच्या लेवलला सुद्धा मुलांच्या स्पेलिंग मिस्टेक कन्सिडर केल्या जात नाहीत, तर आपण पहिली दुसरीच्या मुलांकडून काय अपेक्षा करतो? कॉलेज लेवलला गेल्यानंतर, डिग्री लेवलला गेल्यानंतर मुलांचा फक्त कन्सेप्ट बघितला जातो की त्या मुलाचा कन्सेप्ट क्लिअर आहे ना, का त्याचे मार्क कट करायचे, त्या मुलाला कळलंय ना की ह्या ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, मग का मार्क कमी द्यायचे त्याला? कुठलंही कॉलेजला जाणारं मूल उत्तर पाठ करून लिहित नाही, तो कन्सेप्ट समजून घेतो आणि मग स्वतःच्या भाषेत लिहितो.
त्यामुळे भाषेवर जर प्रभुत्व पाहिजे असेल तर ते फक्त उत्तर स्वतःच्या भाषेत कन्वर्ट करून लिहिण्यापुरतं प्रभुत्व पाहिजे, ना की रट्टा मारून ते उत्तर पाठ करण्यावर. ठीक आहे. तर मार्क घालवणं हे कुठल्या ह्याच्यामध्ये बसतं, कन्सेप्टमध्ये कुठल्या बसतं मला सांगा. मग इथं जर आपल्या मुलाचे मार्क जात असतील तर आपण पालक म्हणून आपलं मूल कमी पडतंय हा विचार करायचा की नाही, माझ्या मुलांनी बरोबर लिहिलं होतं, फक्त त्याच्याकडून एक छोटीशी स्पेलिंग मिस्टेक झाली जी ग्राह्य धरली नसती तरी चाललं असतं. हं? ग्राह्य धरली नसती तर तिथं माझ्या मुलाचे आउट ऑफ आउट मार्क होते ना, बरोबर आहे. आणि हा विचार पुढच्या बाबतीत करा असं मी का सांगते, कारण ज्यावेळी मुलाचा करिअरचा पाथ तुम्ही फिक्स करता त्यावेळी त्याचे पहिली, दुसरी, तिसरीतले मार्क आपण कधीच बघत नाही. आपल्याला एकंदरीत अंदाज असतो की आपलं मूल कुठल्या लेवलपर्यंत आहे, बरोबर. पण ज्यावेळी मूल स्वतः मॅच्युअर होतं, इलेवन ट्वेल्थ ह्या लेवलपासून मुलांना स्वतःचं कळायला लागतं की मला अभ्यास करायला पाहिजे बाबा, की मला चांगले मार्क पाडायला पाहिजेत, किंवा जी मुलं ज्या ज्या फील्डला जात आहेत त्या फील्डमध्ये त्यांना इंटरेस्ट जनरेट होतोय की नाही हे त्यांना कळून चुकलेलं असतं. ती मुलं स्वतःचे ओन डिसिजन घ्यायला लागतात की काही मुलांना सायन्समध्ये प्रचंड इंटरेस्ट असतो, बायोलॉजीमध्ये प्रचंड इंटरेस्ट असतो. काही काही माझ्याकडं अशी पहिली दुसरीची मुलं आहेत की मी फोर्थ फिफ्थ स्टँडर्डला सायन्स ई व्ही एस शिकवताना ती पहिलीची मुलं एकदम क्युरियसली ऐकत असतात, वा किती छान शिकवत आहेत मिस यांना, आम्हाला हे कधी होणार. इवन मुलांसुद्धा एकमेकांच्यात असं होतं की स्वतःच्या इयत्तेचं शिकताना बोर होतात आणि मी दुसऱ्या वर्गाचं जेव्हा शिकवत असते तेव्हा इतकी छान क्युरियसली ऐकतात ना, आणि आम्हाला सुद्धा शिकवताना तेव्हा जास्त वाटतं की किती छान मुलं ऐकतात, कारण त्यांना फक्त जाणून घेण्यात इंटरेस्ट असतो, ना की ते फक्त पेपर वर्क करून उतरून काढण्यात. त्यांना ते नवीन नवीन ना उत्सुकता असते की ह्या जगामध्ये काय चाललंय, आजूबाजूला काय चाललंय, अरे चाहे असं असतं का. कालचंच एक उदाहरण सांगते की मी सातवीच्या मुलीला स्टॅटिक इलेक्ट्रिसिटी शिकवत होते. त्या इलेक्ट्रिसिटीमध्ये शिकवताना मी असं तिला म्हटलं की आपण स्वतःसुद्धा एक काय आहे तर चार्ज्ड इलेक्ट्रिसिटीचा एक फ्लो आहे, म्हणजे आपल्या स्वतःमध्ये सुद्धा विद्युत ऊर्जा असते. तर हे ऐकल्यानंतर जी मुलं लिहित होती ती अचानक अशी माझ्याकडे शॉकून बघायला लागली, म्हणजे आपल्याला करंट, म्हणजे आपल्यातून सुद्धा करंट पास होतो. त्यांना पटेन असते की आपण एक चालू ऊर्जेचा प्रवाह असू शकतो. जर तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शन स्टडी करत असाल किंवा वाचलेलं असेल किंवा the secret वाचलेलं असेल तर तुम्हाला माहीत असेल की आपण सुद्धा एक फ्लो आहे, ऊर्जेचा प्रवाह आहोत एक आपण सुद्धा. तर मुलांना ह्या गोष्टी सांगताना मग मला थोडा वेळ विचार करायला लागला की हे मुलांना जड जाईल का एक्सेप्ट करायला. तर मग मी त्यांना एका छोट्या गट ह्यानी सांगितलं की बघा, थंडीमध्ये आपण प्लास्टिकच्या खुर्चीमध्ये बसताना आपल्याला जर हात लावला तर एकदम करंट बसतो, बरोबर. किंवा मुलं फार असल्या गमती जमती करत असतात की पट्टी घ्यायची, केसाला घासायची आणि मग ते कागदाचे कपडे वगैरे उचलायचे. मग ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांना हळूहळू समजून सांगितल्या की बघा हे करता की नाही तुम्ही, मग आपल्या बॉडीमध्ये करंट असल्याशिवाय ती गोष्ट अट्रॅक्ट झाली का, निगेटिव्ह पॉझिटिव्ह कसे अट्रॅक्ट होतो. किंवा लहान असताना बघा आपण, म्हणजे मी तरी हे केलेलं आहे की ती एक शेंग भेटायची, त्या शेंगेच्या आतून बी काढलं, ते जोरात दगडाला असं रब केलं, घासलं आणि एखाद्याच्या त्वचेवरती लावलं की चटका बसायचा. That is type of static electricity. मग मी त्या पद्धतीनं मुलांना सांगितलं. अक्षरशः ती सातवीची मुलगी तर होतीच, तिच्याबरोबर जे बाकीचे सगळे बसले होते, म्हणजे माझ्या क्लासमध्ये पहिलीपासून सहावी सातवीचे मुलं बसतात सोबत एक अभ्यास करायला, तर ती सगळी मुलं इतकी छान जागी झाली होती आणि त्यांना फार एक नवीन क्युरिओसिटी. प्रत्येक मूल मला एक एक उदाहरण देत होतं की हां आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो, आम्ही अशा पद्धतीने चटका देतो. म्हणजे ते आगाऊपणाचे जे काही त्यांचे कार्यक्रम असतात ते सगळे सांगताना त्यांना हे सांगायचं होतं की आम्ही सुद्धा ही इलेक्ट् इलेक्ट्रिसिटी जी आहे ती अनुभव केलेली आहे. मग मला सांगा, शिक्षण हे फक्त पेपरमध्ये लिहून, ही गोष्ट ते पेपरमध्ये लिहू शकतात का? नाही लिहू शकत. पण त्यांनी हे अनुभव केलेले आणि त्यांना ज्यावेळी कळलं, म्हणजे मी मुलांचं मेडिटेशन घेते, ध्यान घेते, तेव्हा मुलांकडून मला एक दोन असे रिप्लाय आले की आम्हाला असं ना बॉडीमध्ये आतून हीट जाणवली, असं जाणवलं की आतून माझ्या प्रचंड गरमी जाणवते. मग काल मी मुलांना ते पण उदाहरण दिलं की तुम्हाला बॉडीमध्ये गरमी जाणवते म्हणजे तुमचा जो इलेक्ट्रिक फ्लो आहे तो फ्लो काय होतोय, तो वाहायला लागलेला आहे, बरोबर. ध्यानामध्ये काय होतं, आपले इलेक्ट्रिक ब्लॉ ब्लॉकेजेस निघून जातात आणि आपला जो ऊर्जेचा प्रवाह आहे हा सुरळीत होतो. आपली सगळी सप्तचक्र जी असतात ती काय होतात, हळूहळू क्लिअर व्हायला लागतात. म्हणून आपल्या बॉडीमध्ये जिथं ब्लॉकेज असेल तिथं ते ऊर्जेचा स्रोत जास्त व्हायला लागतो आणि तिथं आपल्याला गरमी जाणवते. मग मुलांना ते सुद्धा हे झालं की अरे हो, मला पण ध्यानामध्ये असं ना गरम गरम फील होतं. मग त्यांना पटलं की हां, आपल्यामध्ये सुद्धा इलेक्ट्रिक करंट असतो. मग अशीच बरीचशी उदाहरणं देऊन, जसं वीज का पडते, मग वीज आपण कशी खेचून घेतो, मुलांचे इतके छान प्रश्न पडायला लागले ना की मग आपल्या घरावर कशी पडते वीज, मग कोण खेचून घेतं. इतके छान जर मुलं प्रश्न विचारत असतील तर तुम्ही मार्कांची अपेक्षा का करता? हा माझा पालकांना पहिला प्रश्न आहे. फक्त पालक नाही, शिक्षकांना सुद्धा हा प्रश्न पडायला पाहिजे माझ्यासहित, तुमच्यासहित, की तुमचं मुलाची हुशारी जी आहे ती तुम्ही फक्त मार्कांपुरती मर्यादित ठेवू नका. तुमचं मूल हुशार आहे का नाही हे तुम्हाला त्याच्याशी बोलताना, त्याच्या प्रश्नोत्तर करताना किंवा एखादा विषय जर आपण समोर घेऊन बसलो पुस्तक उघडून, तर त्या मुलाला तो विषय मी ज्यावेळी विचारते, एखादा क्वेश्चन विचारते, त्यावेळी तो मुलगा मला म्हणतो की मिस मी मराठीतून सांगू का? त्यावेळी त्याला मी नाही म्हटलं तर मला सांगा की त्याचं मातृभाषेतून त्याला जे कळलेला कन्सेप्ट आहे तो क्लिअर तो करूच शकणार नाही. त्याच्यावरती दडपण असणार की फक्त लँग्वेज मॅटर करते, म्हणजे भाषेमुळं मी मला जे कळलंय हे सांगू शकत नाही.
मग हे ज्ञान आहे का? हे ज्ञान मिळवलेलं योग्य आहे का? ही पद्धत योग्य आहे का? म्हणून मी पालकांना हेच सांगते की भाषेचा बॅरियर ठेवू नका, भाषेचा अडथळा ठेवू नका. आपलं मूल ज्या वातावरणामध्ये शिकायला कम्फर्टेबल आहे, सुटेबल फील करतंय, त्या वातावरणामध्ये शिकू द्या ना त्याला. मराठी किंवा इंग्लिश कुठलाही विषय असू दे, कुठलीही भाषा असू दे, आपल्या मुलाला ते कळणं महत्त्वाचं आहे. साधं उदाहरण घ्या की आपण डॉक्टरांकडे जातो, डॉक्टर आपल्याशी इंग्लिशमधून संवाद साधतात का? हे डॉक्टर चार चार सहा सहा आठ आठ वर्ष शिक्षण घेतलेले असतात इंग्लिशमधून, काही तर फॉरेन रिटर्न असतात. म्हणजे ते जिथं कुठं त्यांची प्रॅक्टिस करतात तिथं सगळं इंग्लिशमधून असतात. पण ते ज्यावेळी त्यांचं स्वतःचं क्लिनिक टाकतात त्यावेळी ते त्यांच्या पेशंटशी कुठल्या भाषेतून संवाद साधतात? ऑफकोर्स मराठीतून. ते ज्यावेळी आपल्याला निदान सांगतात त्यावेळी कुठल्या भाषेतून सांगतात? ऑफकोर्स मराठीतून किंवा जी आपली कुठली लँग्वेज असेल, भाषा असेल त्या भाषेतून सांगतात. मग इथं भाषा आलीच कुठं? आलं काय तिथं? हा डॉक्टर चांगला आहे, ह्या डॉक्टरांचा मला गुण येतो, हे आपण कसं ठरवतो? ते डॉक्टर फाडफाड फाड इंग्लिश बोलतात ह्याच्यावरून ठरवतो की त्या डॉक्टरांनी माझं उत्तम निदान केलं, मला उत्तम औषधं दिली आणि त्याच्यामुळं मी बरा झालो, ह्याच्यावरती ठरतं ना. मग प्रत्येक फील्डमध्ये हेच तर आहे, ज्ञान महत्त्वाचं आहे, नॉलेज is important, ते कुठल्याही भाषेतून मिळू दे. मग मार्क हे काय माध्यम आहे की त्या मुलाला विषय किती कळला, त्याची डेप्थ जाणण्यासाठी मार्कांची सिस्टीम चालू झाली. पण ह्या डेप्थमध्ये सुद्धा आपण आणि एक खड्डा आणला की भाषा तो दुसऱ्यांच्या भाषेतून लिहायचं, त्यामुळं अजून मार्कांचा त्यांचा काय झाला, क्रायटेरिया कमी कमी आलेला आहे. त्यामुळं मला पालकांना हेच सांगायचं आहे की कुठलीही भाषा कमी लेखू नका. मराठी माध्यमातली मुलंसुद्धा आज आपण बघतो, आपलं प्रशासकीय सगळे अधिकारी जे आहेत, भरपूर अधिकारी हे जिल्हा परिषदेच्या शाळेतून शिकलेले आहेत. तिथं मग लँग्वेज आली कुठं? नाही आलेली. ते मुलं जर त्यांची ग्रास्पिंग चांगलं असेल, त्यांची जर बुद्धिमत्ता चांगली असेल, त्यांचा बुद्ध्यांक चांगला असेल, तर ते मूल कुठल्याही भाषेवर प्रभुत्व मिळवू शकतं. त्यामुळं भाषा महत्त्वाची नाही, त्या त्या मुलाचं ज्ञान घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं मार्क जरी कमी पडले तरी त्या मुलावरती चिडचिड न करता, न रागवता एकदा त्या मुलाचं पुस्तक घेऊन बसा. त्यातले किती मुद्दे तुम्हाला कळलेत आणि किती मुद्द्यांवरती तुम्ही लिहू शकता इंग्लिशमधून, ह्याच्यावरती एकदा विचारमंथन होऊन जाऊ दे, म्हणजे कळेल की आपली मुलं काय स्ट्रेस फेस करत असतील आणि आपल्या मुलाचं कळणं महत्त्वाचं आहे. साध्या सोप्या सरळ भाषेत काहीच राहिलेलं नाहीये. मग साध्या सोप्या सरळ आणि खूप मार्कांची अपेक्षा आपण कशी करू शकतो?
म्हणूनच मला तुम्हाला हे सांगायचं आहे की मार्क बघू नका. तिसरीतले मार्क चौथीत उपयोगी पडणार नाहीये, पण तिसरीत त्यानं केलेला अभ्यास जो काही आहे तो उत्तम प्रकारे केलेला असेल, ते जे धडे त्यानं वाचलेले ते त्यानं क्युरिओसिटीनं म्हणजे उत्साहाने, जसं मी मगाशी सांगितलं की मुलांमध्ये काय पाहिजे तर उत्सुकता पाहिजे, विषय शिकण्याची आवड पाहिजे, तर त्या पद्धतीनं त्यानं जर शिकलेलं असेल तर ते त्याला शेवटपर्यंत लक्षात राहणार आहे. कारण उत्सुकतेपोटी केलेली एखादी गोष्ट असते ना, ते आपला मेंदू ना स्टोअर करून ठेवत असतो, साठवून ठेवत असतो. किंवा एखादी गोष्ट जर आपली एकदा करताना चुकली, आपल्या बाबतीत जर उदाहरण घ्यायचं झालं तर आपल्याला आपला चांगला झालेला पदार्थ सुद्धा लक्षात राहतो आणि जो पदार्थ पहिल्यांदा प्रचंड चुकला होता तो पदार्थ सुद्धा आपल्या लक्षात राहतो. तसंच मुलांच्या सुद्धा मेमरी बाबतीत असतं की एकदा जर मुलांचं चुकलेलं आहे त्या बाबतीत आपण त्याला सुधारणा करून व्यवस्थित समजून सांगितलं तर ते मुलं मुलगा ते रिपेअर करत जातो आणि ते कायमस्वरूपी त्याच्या लॉंग टर्म मेमरीमध्ये राहत. कधी कधी असं सुद्धा होतं, तुम्ही सुद्धा जर तुमचे गेट टुगेदर होत असतील तर तुम्हाला समजत असेल की कॉलेजमध्ये असताना, शाळेमध्ये असताना माझी ही मैत्रीण तर अभ्यासात एवढी हुशार नव्हती, पण आता ती कुठल्या कुठं पोचली. का बरं? कारण कदाचित तिनं मार्कांसाठी नसेल तिनं अभ्यास केलेला त्यावेळी, किंवा त्यावेळी तिला ते समजलं नसेल की मार्क मला मिळवायला पाहिजेत म्हणून. पण ज्यावेळी वेळ आली किंवा तिला तिचा चांगला निश मिळाला, ज्यामध्ये ती बेस्ट देऊ शकते हा मुद्दा मिळाला, त्यावेळी ती कुठल्या कुठं पोहोचली, बरोबर? त्याचा बेस बघा. ह्याचा अर्थ असाही नाही की त्या मुलाला भारंभार क्लास लावायचे, सकाळी स्पोर्ट्सचा लावायचा, परत शाळेशी रिलेटेड लावायचा, परत त्याला शाळेत पाठवायचं, संध्याकाळी डान्सचा क्लास आला, त्याच मग ह्याच्यामध्ये आठ वाजतात आणि उरलेल्या एक तासात त्यांना होमवर्क पण कंप्लीट करायचा आहे. आणि मग आम्ही काय करतोय की मुलाच्या सर्वांगीण विकासासाठी त्याला क्लास लावलेले आहे. तर नाही, ज्यावेळी त्याचा अभ्यासाचा वेळ आहे, शाळेत पाठवायचा वेळ आहे, त्यावेळी त्याला एखादा क्लास ठीक आहे की शाळेशी रिलेटेड क्लास आहे, उरलेले जे सुट्टीचे दिवस असतात, आठवड्याच्या शेवटी शनिवार रविवार जेव्हा असतात त्यावेळी तुम्ही त्याला गुंतवण्यासाठी एखादा क्लास लावू शकता. त्यामुळे पहिली पायरी ही आहे की त्या मुलाला प्रोत्साहन द्या, तुम्ही हे करू शकता हा विश्वास त्यांच्यामध्ये जागा करा, तरच ते मूल करू शकतं. आणि अभ्यास, शाळा, पुस्तक एवढं म्हणजेच त्यांचं करिअर नाही. करिअरच्या वाटा प्रचंड आहेत, फक्त त्या आपल्याला एक्सप्लोअर करता आलं पाहिजेत. हो, तुम्ही सगळ्या नवदुर्गा आहात. आपण प्रत्येक लेवलवरती बेस्ट देण्याचा प्रयत्न करतो, एकावेळी अनेक गोष्टी करत असतो, त्यामुळं आपल्याला सवय लागलेली असते की मी जर बेस्ट देते तर मग मुलांना सगळं मिळतंय, मी सगळं देते, त्यांनी का बेस्ट देऊ नये? तर असं नाही, प्रत्येकाची प्रवृत्ती वेगळी असते, प्रकृती वेगळी असते. मुलांना त्यांच्या पद्धतीनं जाऊ द्या, ओव्हर प्रेशराईज करू नका, तुम्ही स्वतः होऊ नका. काही काही तर अशा पालक आहेत की ज्या अक्षरशः डिप्रेस्ड होतात परीक्षा आल्यानंतर. तर माझी त्यांना खरोखर कळकळीची विनंती आहे की अजिबात डिप्रेशनमध्ये जाऊ नका, टेन्शन घेऊ नका. येणाऱ्या प्रत्येक सिच्युएशनला आपल्याला धैर्यानं सामोरं जायचं आहे.
मुलांनासुद्धा हेच शिकवा की तुला परीक्षा ही फक्त पुढच्या ह्याच्या म पर्यंत पोहोचण्यासाठी, तुझ्या एक एक पायऱ्या चढण्यासाठी दिलेली आहे, कुठल्याही प्रकारचं टेन्शन फेस करण्यासाठी दिलेली नाही. त्या मुलाचं मानसिक खच्चीकरण करू नका, त्याला उलट ऊर्जा द्या, प्रेरणा द्या. हे सणवार जे आहेत ते सुद्धा आपण त्या ऊर्जेसाठीच साजरे करत असतो. त्यामुळे स्वतःची ऊर्जा वाढवा, मेडिटेशन करा, मुलांकडून करून घ्या आणि पॉझिटिव्हिटी ठेवा. या पॉझिटिव्ह नवरात्रीच्या ऊर्जेमध्येच तुमचे सगळे सण पार पडोत आणि तुम्हाला पुन्हा अजून पुढं हे करण्यासाठी प्रेरणा मिळो, मुलांसाठी आणि तुमच्या पूर्ण कुटुंबासाठी चांगलं आरोग्य लाभो, हीच नवरात्रीसाठी माझी तुम्हाला शुभेच्छा आहे. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा व्हिडिओसहित. तोपर्यंत नमस्कार.